देशात सरदार वल्लभभाई पटेल यांच्यापेक्षा मोठा पुतळा कोणाचा नसावा म्हणून छत्रपतींचा अरबी समुद्रातला पुतळा आकार आणि व्यवस्थेनं कमी केलाय, जयंत पाटलांची टीका. तर संभाजीराजेंचं म्हणणं योग्य, जयंत पाटील. सरदार वल्लभभाई पटेल यांच्यापेक्षा देशात कोणाचाही पुतळा मोठा होऊ शकत नाही किंवा होऊ नये यासाठी कदाचित अरबी समुद्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत निर्णय घेतला होता, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी महायुती सरकारवर टीका केली. तसेच छत्रपती संभाजी महाराजांनी घेतलेली भूमिका योग्य असल्याचं स्पष्ट करत छत्रपतींचा जो पुतळा उभारण्याचा होता तो उभारलेला नाही आणि जो उभारला गेला तो पडला आणि त्यामुळे शिवाजी महाराजांच्या विचाराने हे सरकार चालत नाही हे स्पष्ट झालंय, अशी टीका जयंत पाटलांनी केलेली आहे आणि ते SANGLI मध्ये बोलत होते.
राहील असं वाटतंय का पुतळा? कारण
नाही, ते असं आहे की अरबी समुद्रातल्या पुतळ्याच्या संबंधात मीच त्या समितीचा अध्यक्ष होतो. ज्या पद्धतीनं पुतळा केलेला होता, टेक्निकल फिजिबिलिटी बघून सगळ्या व्यवस्था केलेल्या होत्या, पण नवं सरकार आलं आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्यापेक्षा देशात कुठलाही उंच पुतळा होऊ नये असं कदाचित त्यांच्यात ठरलं असेल आणि म्हणून त्यांनी आकाराने लहान, व्यवस्थेने कमी असा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर पुढं काय झालं आम्हाला माहीत नाही, पण पंतप्रधानांनी त्याची त्या ठिकाणी जाऊन पूजा केली हे आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्यामुळे संभाजी महाराज जे म्हणतायत ते योग्य आहे आणि इतके वर्ष करून देखील त्यांना हा पुतळा उभा करता आलेला नाही हे आहे आणि जो उभा केला तोही पडला, म्हणून शिवाजी महाराजांच्या विचाराने हे सरकार चालत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
SANGLI.
Bureau report, SBN Marathi, Sangli.